आपली देवी सातेरी देवी बघा. त्यानंतर हे वारूळ. सकाळपासून जे काही आलेले असतील ओटीमध्ये नारळ ते इथे जमा केलेले आहे. तांदूळ आहे, त्यानंतर खण आहेत, अगरबत्ती आहे, त्यानंतर इथे केळी वगैरे आहेत. ते हा दुसरा जो कंदील त्याने तयार केलेला हा उडला आहे बघा. Thank you so much.
जत्रेचं काय विचारायचं काय?
नाही जत्रा, thank you so much.
काय विचारलं नाही खायचं बियायचं, पैसे आमचे आम्हाला द्यावे लागतात.
फटाक्यांची आतिषबाजी होते आहे बघा.
ऑनलाईन मारतोय QR code. No, I am sorry, मेरे पास कुछ नहीं. Hindi, Marathi, English, talking, walking, working.
नमस्कार मित्रांनो, मी Harshad Chavan सहज पाहतो मराठी चॅनलवर Harshad Chavanच्या नावाने आहे. आज मी तुमच्यासाठी पुन्हा एकदा एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो. आज दिनांक 27 नोव्हेंबर 2024 रोजी आज आपण चाललो आहोत कुडाळ तालुक्यातील पणदूर या गावामध्ये श्रीदेवी सातेरी मंदिराचा वार्षिक जत्रोत्सव आहे, तर तो पाहण्यासाठी आपण चाललो आहोत. तर सातेरी मंदिरामध्ये जत्रा कशा प्रकारे भरली आहे तुम्ही आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहात. आता आपण तिथे जाऊ, दर्शन घेऊ आणि जत्रा कशा प्रकारे भरली आहे ते पाहू आजच्या व्हिडिओमधून. तर आता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया, चला. तर नमस्कार मंडळी, आता आपण पोहोचलो ते म्हणजे सातेरी मंदिरकडे आणि आता आपण गाडी वगैरे पार्क केली आहे आणि आता आपण मंदिरामध्ये चाललो आहे. तर मंदिरामध्ये दर्शन घेऊ पहिल्यांदा आणि त्यानंतर जत्रा कशा प्रकारे भरली आहे ते आपण पाहूया डायरेक्ट आपल्या व्हिडिओमधून. चला ना, इथून जत्रा सुरुवात झालेली आहे आणि इथूनच आपल्याला ओटींचे वगैरे दुकानं ना या साईडला सुरुवात झाली आहे. तर आता आपण ना आतमध्ये चाललो आहे आणि फटाक्यांची इथे आतिषबाजी होते आहे बघा. आणि इथून कमान आहे आणि प्रॉपरली इथून दुकानं स्टार्ट होत आहेत. तर आता आपण आतमध्ये चाललोय, चला आतमध्ये जाऊया. तर आतमध्ये चाललोय आपण. तर आतमध्येच आपल्याला आशिषची पुरी फॅमिली इथे पाहायला भेटते. आशिष जंगले काकी या ठिकाणी आलेले आहेत. तर आतमध्ये आपण जाऊया, दर्शन घेऊया आणि दर्शनासाठी आतमध्ये गावात भरपूर रांग आहे, तर कशा प्रकारे आहे ते पाहूया आपण. या ठिकाणी इथे देवीची ओटी भरणा चालू आहे बघा.
आपण ना देवीच्या गाभाऱ्यात आलो आहे आणि हे बघा, हे आपली देवी सातेरी देवी बघा. त्यानंतर हे वारूळ, समोरची जी ओटी आहे ना, इथे जे ओटी वगैरे आणले जातात, तर नारळ असतात, तांदूळ असतात, ते या ठिकाणी इथे जमा केले जातात. हे बघा, तुम्ही पाहू शकताय बघा, इकडे सकाळपासून जे काही आलेले असतील ओटीमध्ये नारळ, ते इथे जमा केलेले आहेत. तांदूळ आहेत, त्यानंतर खण आहेत, अगरबत्ती आहे, त्यानंतर इथे केळी वगैरे आहेत, ते इथे जमा केले जातात. हे बघा इकडे. तर इथे ना जत्रेनिमित्त ना इथे आपल्याला कंदील उडवताना दिसतात. हे बघा, हे सगळे, हे बघा आपल्यासोबत ओंकार आहे बघा आता इकडे. हे सुद्धा तयारी चालू आहे इथे कंदील उडवण्याची. हे बघा, आणि हा पहिला उडवला हा बघा, त्यानंतर हा दुसरा इकडे उडवायची तयारी चालू आहे. इकडे बाकीचे जे आहेत ते सगळे इथे ठेवलेले आहेत, त्यांनी जे काय आणलेले आहेत आजच्या दिवशी ते इथे ठेवलेले आहेत त्यांनी. आणि आता तयारी करतात आणि हळूहळू हे उडवतील वरती. हा दुसरा जो कंदील त्याने तयार केलेला हा उडला आहे बघा. मंदिराच्या बरोबर बाजूला इथे लहान मुलांना खेळण्यासाठी बघा ही जागा केलेली आहे आणि इथे जे जम्पिंग जपांग असतात ते इकडे आहे, या साईडला सुद्धा आहे. आणि इथे बघा जो रॅक असतो याला मला माहिती नाही नाव काय आहे, तर मग मिकी माऊचं ते या ठिकाणी इथे आले आहे बघा. तर आपल्यासोबत ना आपले जवळचे ते काका आहेत, आपले तळकटकर काका आणि बागुल सर आणि भाटकर सर आहेत.
जत्रेक आलो आम्ही.
तर जत्रेला आले आहेत, त्यानिमित्त भेटलेत.
आता भरपूर गर्दी होती जत्रेला.
आणि काय म्हणतो काका, तुम्हाला एक विचारायचं होतं, आपला जो तुषार आहे तुमचा मुलगा, तो आला ना का नाही जत्रेला?
हा बोला. अरे काय झालं माहिती आहे, आमचं दोघांचं झालं भांडण. त्यांनी काय केलं, सगळी पिशवी भरून घेतली आणि तो गेला कुठे तो पत्ताच नाही त्याचा.
होय काय, पण तो येणार ना?
त्याने फोन करून बघ ना, माझा फोनच उचलत नाही.
आमचा तो फोन उचलत नाही, पण तुमचा नक्की उचलेल तो फोन.
बघूया, एकदा फोन उचलला पण काय बोलला नाही तो.
होय काय, चालेल काका, thank you so much.
काय जत्रेचं काय विचारायचं काय?
नाही जत्रा, thank you so मच.
अरे कोणीच काय विचारलं नाही खायचं बियायचं, पैसे आमचे आम्हाला द्यावे लागले.
फटाक्यांची आतिषबाजी होते आहे बघा.
तर नमस्कार मंडळी, आता मंदिरामध्ये दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आपण जत्रा एक्सप्लोर करूया, कशा प्रकारे आहे ते आणि जत्रा किती भरली आहे ते आपण पाहूया या व्हिडिओमधून. चला आतमध्ये आलोय आपण आणि हा आपला एक मित्र आहे आणि अशा तऱ्हेने इकडे गोबी मंचुरियनचं दुकान आहे. त्यानंतर इथे लहान मुलांची खेळणी आहेत त्या ठिकाणी आणि त्यानंतर इथे फुग्यांची इथे दुकानं लागलेली आहेत. आणि इथे आपल्यासोबत ना हे मंडळी आपला दोस्त आहे, तर धन्यवाद की जत्रेला आल्याबद्दल. इथे आईस्क्रीमची दुकान लागली आहेत. त्यानंतर इथे खाज्यांची दुकानं सुद्धा आहेत, हे बघा. तर बरीच मंडळी इथे जत्रेला आलेली आहेत. तर या ठिकाणी इथे आपले भाटे काका आहेत, त्यांचं इथे दुकान आहे, हे बघा. हा, तर आता आपण पुढे जाऊया. या साईडला पण दुकान आहेत. तर या ठिकाणी आपला दादा, तर चला जाऊया. इथे लहान मुलांना इथे खेळण्यासाठी इथे गाडी आहे, फोर व्हीलर आहे.
ऑनलाईन मारतोय QR code the. No, I am sorry, मेरे पास कुछ नहीं. Hindi, Marathi, English, talking, walking, working, मी दिलंय नारायण नारायण. देखाव काय
बीजेपी.
असं माणूस असं आहे. माका 1 कोटी रुपये पाठवून देऊ सांगा. समय तन्मय नको करू. अम्माय मी मरतलय त्याच्यानंतर पाठवून देऊ सांगा.
शूटिंग तरी करा आणि पाठवा तरी.
अहो गप्पच राहा तुम्ही. येवा जत्रेत तुम्ही. हा नमस्कार.
बिष्णोई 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 येलो.
आणि देवा माका खरोखर सांगा, काय देणार ते तुम्ही द्या, काय देणार ते द्या देवा, काय देणार ते देवा.
औरी आणि होती औरी आणि मजा ना.
भेट एवढी इज्जत ठेवा. पंतुराजीला आज म्हणून
बाई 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 दाखव, बाई दाखव, बाई दाखव, बाई बाई.
तर या ठिकाणी इथे भाई पाहिला, बघा भाई पाहिला.
देणार ते नाही, 10 रुपये नाही, 5 लाख रुपये.
20 लाख रुपये.
अरे 20,000 रुपये दिले आणि 5 गावतो तिकडे 20,000.
20 ते 20.
20 ते 1, 2, 3. माझं नाव नितीन नारायण राणे तुझी निलेश राणे रितीन. माका वाईट बोलताल काय? माका घरात सोडू आहे तुम्ही रितीन.
त्यानंतर पुढे पण दुकानं आहेत ते बघा अशा तुषार. तर अशी दुकानं आपल्या समोर आहेत ते बघा. त्यानंतर इथे समोर ओटोचे दुकानं आहेत, मगाशी तुम्हाला मी सांगितलं. आणि त्यानंतर इकडे स्टार्टिंगला आईस्क्रीमचे दुकान आहे. त्यानंतर इकडे आपले सबस्क्रायबर फॅमिली आहेत आणि इकडे आपल्या मित्राचं दुकान आहेत गोबी मंचुरियनचं. इथे सुद्धा खेळण्यांचे दुकान इथे लागले आहेत. आणि मगाशी तुम्ही बघितलं काय झालंय ते, इथून दुकानं सुरुवात झालेली हे बघा. आणि बरोबर आपण मंदिराच्या बरोबर समोर आहोत. तर तिकडे तुम्हाला ही अशी दुकानं पाहायला भेटतात, ती म्हणजे इथे खाज्यांची दुकानं, त्यानंतर इथे भजींची दुकानं इथे पाहायला भेटतात. आणि त्यानंतर समोरच ना व्हेज मंचुरियनची पण दुकानं आहेत हे बघा. त्या जत्रेमध्ये ना आपल्याला गोडकरांचं इथे खाजा आपल्याला पाहायला भेटतंय बघा. तर ओंकार आणि ओंकारची इथे आई खाजा घेताना हे बघा. आणि तुम्ही पाहू शकता हे बघा मंदिराला सुंदर अशी विद्युत रोषणाई केलेली आहे हे बघा चारी बाजूंनी. तर आता रात्रीचा 1 वाजला आणि 1 वाजता आता हळूहळू गर्दी कमी झालेली आहे. तुम्ही पाहू शकता मगाशी इथपर्यंत गर्दी होती ना, आता आतमध्ये तुम्ही पाहू शकता गर्दी नाही आहे, गर्दी क्लिअर झालेली आहे आणि हळूहळू इथे जत्रा इथे संपते आहे. तर नमस्कार मित्रांनो, आता फायनली आता व्लॉग एंड करायची वेळ झाली आहे. रात्रीचे आता 1:30 वाजले, 1:30 वाजता आपण घरी पोहोचलेलो आहोत. तुम्ही हा जत्रेचा व्हिडिओ आजचा जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा चव्हाणच्या नावाने. तोपर्यंत भेटतो पण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर, बाय बाय, काळजी घ्या.